झाडाच्या मुळाभोवती असलेलं अन्नद्रव्य पिकांपर्यंत पोहोचवण्याचं काम पांढऱ्या मुळ्या करत असतात. आपण जमिनीमध्ये खूप सारं खत सोडलं, खूप सारे औषधी सोडली, पण पांढऱ्या मुळ्याची जर कमतरता असेल तर आपण सोडलेलं खत हे वाया जातं किंवा जमिनीत तसंच पडून राहतं, ते पिकाला उपलब्ध होत नाही. जर आपल्याला आपण टाकलेलं खत पिकाला उपलब्ध करून द्यायचं असेल तर पांढऱ्या मुळ्याचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. पांढऱ्या मुळ्याशिवाय ते आपल्या पिकाला उपलब्ध होऊ शकत नाही. आपल्या शेतातील पांढऱ्या मुळ्यांची वाढ व्हावी म्हणून शेतकरी वेगवेगळ्या प्रकारचे जीवाणू खते, वेगवेगळ्या प्रकारचे औषधं आणि वेगवेगळ्या प्रकारचे रूट हार्मोन्स म्हणजे मुळं वाढवणारे हार्मोन्ससुद्धा टाकत असतो, तरीसुद्धा पाहिजे तो परिणाम मिळत नाही. याची काही प्रमुख कारणे आहेत, ते प्रमुख कारणे समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे, अन्यथा आपला खर्च आणि वेळ आणि श्रम ह्या तिन्ही गोष्टी वाया जातील. त्यामुळं आपल्या शेतातील पांढरी मुळे का वाढत नाहीत याची काही प्रमुख कारणं आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. पांढऱ्या मुळ्या न वाढण्याचं पहिलं कारण आहे माती भुसभुशीत नसणे. बघा, जमिनीमध्ये असलेले जीवाणू आणि जमिनीमध्ये असलेल्या पांढऱ्या मुळ्या या दोघांनाही ऑक्सिजनची नितांत गरज असते. जर तुमची जमीन कडक असेल, जमीन भुसभुशीत नसेल तर त्या जमिनीमध्ये ऑक्सिजन खेळता राहत नाही आणि ऑक्सिजन खेळता न राहिल्यामुळे आपल्या मुळांना आणि जीवाणूंना ऑक्सिजन मिळत नसल्यामुळे यांची संख्या कमी होते, म्हणजेच पांढऱ्या मुळे संख्यासुद्धा कमी होते. त्यामुळे आपल्याला जमीन भुसभुशीत करणं गरजेचं आहे. जमिनीमध्ये जर ऑक्सिजन कमी असेल तर आपण टाकलेले जीवाणू आणि आपण टाकलेले औषधं काम करणं बंद करतात, परिणामी आपल्याला पाहिजे तो रिझल्ट मिळत नाही. पांढऱ्या मुळ्या न वाढण्याचं दुसरं कारण आहे पाणी व्यवस्थापन. आपल्याकडे मुबलक पाणी आहे म्हणून कितीही पाणी देत बसणं ही चुकीची पद्धत आहे. बऱ्याच वेळेस असं होतं की जेव्हा आपण जास्त पाणी देतो अशा वेळी जमिनीची वापसा कंडिशन फार कमी काळापुरती राहते. जर जमिनीमध्ये वापसा कंडिशन नसेल तर हवा खेळती राहत नाही, जमिनीमध्ये हवा खेळती नाही राहत तर जीवाणू आणि पांढऱ्या मुळ्या यांचा ऱ्हास होतो. त्याचबरोबर पाण्याची तडण पडलं, कमी पाणी झालं तर मातीला भेगा पडून मुळ्या तुटतात आणि तुटलेल्या मुळ्या वाळतात, त्यामुळे सुद्धा पांढऱ्या मुळ्यांची संख्या ही कमी होते आणि परिणामी आपल्याला पाहिजे तो रिझल्ट मिळत नाही. पांढऱ्या मुळ्या न वाढण्याचं तिसरं कारण ते म्हणजे सेंद्रिय कर्ब. बघा, आजकाल जमिनीचा सेंद्रिय कर्ब खूप कमी होत चाललेला आहे. आपल्याला आयडियल सेंद्रिय कर्ब हा एक ते पाच टक्के यापर्यंत पाहिजेत, पण आज आपला जमिनीचा सेंद्रिय कर्ब जर मोजला तर झिरो पॉईंट दोन, झिरो पॉईंट तीन, झिरो पॉईंट चार इथपर्यंतच भरतो. मित्रांनो, जर सेंद्रिय कर्ब जर चांगला नसेल तर जीवाणूसाठी आणि मुळ्यांसाठी जे पोषक वातावरण पाहिजेत ते मिळत नाही आणि परिणामी आपल्याला पांढऱ्या मुळ्यांची संख्या ही कमी दिसते. म्हणून आपल्याला पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढावी, सेंद्रिय कर्ब जमिनीचा वाढावा यासाठी आपल्याला शेणखत, गांडूळ खत, कोंबडी खत, त्यानंतर नीम पेंट किंवा आणखीन काही जे सेंद्रिय पालापाचोळा असेल, काडी कचरा असेल, हा जमिनीत कुजवून तो आपल्या झाडापर्यंत, पिकापर्यंत पोहोचायला पाहिजेत. म्हणजे आपल्याला जैविक खताचा वापर करणं गरजेचं असतं. यानंतर चार नंबरचं कारण आहे की खत व्यवस्थापन. आपल्या जमिनीतील पांढऱ्या मुळ्या वाढण्यासाठी नायट्रोजन आणि फॉस्फरस या दोन खताची गरज असते. नायट्रोजन आणि फॉस्फरस या दोन खताची जर कमतरता झाली तर आपल्या मुळ्या वाढत नाहीत. परिणामी आपल्याला या खताचा पुरवठा करणं गरजेचं आहे. मग हा ओळखायचा कसा? जर बघा नायट्रोजनची जर कमतरता असेल तर बुडाकडील पाने पिवळी पडतात आणि कालांतराने ते वाळून जातात, म्हणजे त्या झाडामध्ये नायट्रोजनची कमतरता आहे आणि अशा वेळी आपल्याला नायट्रोजनयुक्त खते त्या झाडाला देण्याची गरज आहे. त्याचबरोबर फॉस्फरसची कमतरता कशी ओळखायची? बघा, बुडाकडील पानाचा देठ हा वेडावाकडा आहे, कडा वेडावाकडा आहेत, अशा वेळी सुद्धा फॉस्फरसची कमतरता आहे असं दिसून येतं. अशा वेळी फॉस्फरसयुक्त खताचा मात्रा वाढवायला पाहिजे. यानंतर पांढऱ्या मुळ्याची वाढ न होण्याचं पाचवं कारण आहे ते म्हणजे जीवाणू खते. काही जीवाणू असे आहेत की जे पांढऱ्या मुळ्या वाढवण्यासाठी मदत करत असतात, जसं की mycorrhiza. जमिनीमध्ये आपण जेव्हा मायकोरायझाचे ॲप्लिकेशन करत असतो तेव्हा ते मुळाशी सहजीवन पद्धतीने जीवन जगत असते. तो मुळांद्वारे काही अन्नद्रव्ये घेतो आणि मुळाच्या कक्षेत नसलेलं अन्नद्रव्ये, मुळापासून लांब अंतरावर असलेलं अन्नद्रव्ये वहन करून ते मुळापर्यंत पोहोचवते. म्हणजे अन्न देणे आणि अन्न घेणे ही सहजीवन पद्धतीची प्रक्रिया mycorrhiza करत असतो. त्यामुळं सुद्धा पांढऱ्या मुळ्यांची वाढ झपाट्याने होते. त्यामुळं आपल्या जमिनीमधल्या पांढऱ्या मुळ्यांची संख्या जर वाढली तर नक्कीच मित्रांनो आपल्याला पाहिजे तो रिझल्ट पाहायला मिळत असतो. वरील सर्व गोष्टी जर योग्य असतील तर आपल्याला आपल्या पांढऱ्या मुळ्या वाढण्यासाठी एक ड्रिचिंग करणं खूप गरजेची असते. ती ड्रिचिंग कुठली आहे आपण बघूया. तत्पूर्वी मित्रांनो याच प्रकारची वेगवेगळी माहिती शेतकऱ्यांना मिळावी, <clears throat> basic गोष्टीचं नॉलेज शेतकऱ्यांना यावं, शेतकऱ्याच्या ज्ञानात भर पडावा, यासाठी आम्ही तीन दिवसाचा एक कोर्स तयार केलेला आहे ज्याचं नाव आहे ट्रेन the farmer. आणि या कोर्सची फीस दोनशे नव्याण्णव रुपये आहे. ज्या व्यक्तीला खरंच काहीतरी शेतीमध्ये वेगळी क्रांती करायची असेल, वेगळं उत्पादन करायचं असेल, सगळ्यापेक्षा वेगळं आपलं शेतीचं व्यवस्थापन करायचं असेल तर त्यांनी हा कोर्स जॉईन करावा. खाली व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही हाय करा, मी तुम्हाला डिटेल पाठवेल. मित्रांनो आता आपल्याला पांढऱ्या मुळ्याची वाढ करायची, यासाठी कोणती ड्रिचिंग करावी? पहिले आहे बघा सिलिकॉन. सिलिकॉन घेणं गरजेचं आहे, कारण सिलिकॉन आपण जमिनीमध्ये सोडलं तर जमीन भुसभुशीत होते. त्यामध्ये तुम्ही ॲग्री एटी टू घेऊ शकता किंवा इतर तुमच्याकडे जे उपलब्ध आहे ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर दुसरं आहे ह्युमिक. ह्युमिकचं प्रमाण घ्यायचं आपल्याला अडीचशे ते तीनशे एम एल, सहा टक्केवालं ह्युमिक घ्या, जास्त अठ्ठ्याण्णव टक्के नव्याण्णव टक्केवालं ह्युमिकच्या मागे लागू नका. सहा टक्केवालं जैविक पद्धतीचं ह्युमिक असलेलं घ्या.
त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे बारा एकसष्ट झिरो झिरो तीन किलो एकरी. हे सुद्धा आपल्याला याच्यामध्ये नायट्रोजन आणि फॉस्फरस हे दोन मुख्य अन्नद्रव्य आहेत जे की आपल्या मुळांना अतिशय गरजेचे असतात. मुळा पांढरी मुळे वाढण्यासाठी सुद्धा याचा खूप मोठा वापर केला जातो. यानंतर तिसरं आहे मायकोरायझा. मायकोरायझा आपल्याला लिक्विड बेसमधला एक लिटर घ्यायचा एकरी आणि या मायकोरायझासोबत आपल्याला सडलेला काळा गूळ दोन ते तीन किलो पाण्यामध्ये मिक्स करून सर्वच्या सर्व दोनशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करायचं आणि जमिनीमध्ये सोडून द्यायचे. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कॉमेंट्स करून कळवा. चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. So thank you, wish you well.